Hello guys, welcome to my YouTube channel. तर अं, पहिलं तर सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आम्ही चाललोय ममता हेल्थ केअर सेंटरला आमच्या दिवाळीची एक चांगली सुरुवात करण्यासाठी. तर अं, तिथं वृद्धां वृद्ध लोकांसोबत आम्ही थोडं टाइम स्पेंड करणार आहे, त्यांच्यासोबत राहणार आहोत. अं, आणि आता माझ्यासोबत आहे प्रीती, अं, लक्ष्मी आणि हे काका जे रिक्षा चालवत आहेत. प्रीतीला विचारू, प्रीतीला काय बोलायचंय का? प्रीती शॉपिंग सोडून आलेली आहे.
काय काय नाही, हा एक्सपिरियन्स घेण्यासाठी मी आले शॉपिंग.
लक्ष्मी, कसं वाटतंय? काय क- कसं काय सुट्ट्या सुट्ट्या लागल्या उद्यापासून कॉलेजला, कालपासून तरी तू निघाली आहेस जायला का?
एकदम फ्रेश वाटते, फ्रेश. हो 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 हो. उत्साह अंगात जायचा.
बघा, ही रिक्षा आमची पुढे, तो आमचे मित्र आहे त्याच्यात, आणि इकडनं आम्ही रिक्षात आहोत, त्यांच्यासोबत निघालोय आम्ही. मी आलेलो आहोत आमच्यासोबत. मी खूप दिवसां ए चल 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 खूप दिवसानंतर मी दुर्वाला भेटतो. हाय दुर्वा, कशी आहेस?
हाय. मस्त, तू?
जेवलेस का?
नाही.
जाऊ दे मग. हाय, ह्यांना मी कुठंतरी बघितलंय.
व्हिडिओ कॉलवर.
हो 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 ह्यांना चिडवत होतो आम्ही. चला बसून घेऊ आपण, आपल्या फ्रेंड्सला विचारू. हाय, कसे आहात तुम्ही?
हाय. आम्ही खूप मस्त.
हाय दुर्वा, काय करता?
हाय. काही नाही.
तू काहीच करत नाहीस, जाऊ दे. हाय आदित्य, काय काय केलं सकाळपासून?
मी रोहित आहे.
रोहित, जाऊ दे रोहित.
आदित्य नाही.
हाय पवन, लक्ष्मी, प्रीती, डॉक्टर दोस्त आहेत.
ब्लॉग येणार आता दोन वर्ष.
हाय, त्यांचं नाव काय आहे?
प्राचा वर्मा.
गाण्यांच्या
कशाचे वर्मा?
प्राचा वर्मा, प्राचा वर्मा.
हा.
हा, प्राच्या वर्मा आहेत.
ऐक ऐक दोन.
हा हा ठीक आहे.
हां,
ऐक ना.
हा, बोल ना, बोल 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 बोल.
इंट्रोड्यूस your self ma'am.
गाण्यांच्या भांडे खेळू.
Uh, I'm a mass comm student in
एका टीम मध्ये
हां
master's second year,
आपल्या अर्धी टीम डिवाइड करू, एका team मध्ये
हां
and I'm also doing my freelancing job at Fab India.
अर्धी डिवाइड करू.
मी मध्ये बसतो.
हो, तुम्ही समजता होता का मराठीमध्ये?
ते खूप मोठं फ्रीलान्सिंगचे काम वगैरे करतात अँड आपल्यापेक्षा खूप पुढे आहेत.
नाईन्टीजचे गाणे
आपण आपण शिकतोय फक्त, ते कमवतात.
पुढे.
डन.
अयो, ह्या लाईन मध्येच खाली.
दोन तीन लाख डोनेट करणार आहेत आज.
दोन लाईनीमध्ये त्यांनी
मी पण गरीब आहे, मला पण पाहिजे.
रोशन दादा, कसं वाटतंय आता आपण आलोय?
आपण खूप बरं वाटतंय.
दिवाळीची हम्म.
तुम्ही आमचे कॅमेरामॅन, त्यांचा पण एकदा व्हिडिओ बघा.
धन्यवाद.
इकडे बघा, हे पण आहे.
आम्ही दिवा दिवाळीची एवढी सुंदर सुरुवात करतोय, त्याबद्दल आम्हाला खूप चांगलं वाटते. आम्ही अ, नाही, आम्हाला सर- सर नाही.
एवढंच वाटतंय तुम्हाला? आज आपण ममता के डे केअर सेंटरमध्ये आलो आहे आणि आपण काय करणार आहे, ज्येष्ठ जे नागरिक आहेत नागरिक आहेत ना, त्यांना दिवाळीचा फराळ वाटण्यासाठी आपली जी इंची कोर टीम आहे ती सुद्धा आली आहे. त्यांना पॉसिबल नाही झालं, कारण की ते गावाला गेल्यामुळे त्यांची कमी आम्ही भरू शकतो, कारण की ते आमचेच टीम मेंबर आहेत.
हम्म, हम्म,
त्याच्यामुळे तुम्ही त्यांचं टेन्शन नका घेऊ.
हम्म.
आणि हे आपण एवढे जण आहेत, त्यांच्यासोबत असे वेगवेगळे विविध त्यांना हॅपीनेस भेटला पाहिजे असे गेम खेळणार आहोत.
हां हां
अजून काय मा- माहिती हवी तुम्हाला?
हम्म, धन्यवाद.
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 येताना काही प्रॉब्लेम नाही झाली ना?
नाही, हे काय माहिती घरी इथं नाही, ह्याच्या पलीकडे आई एवढं नाही.
काय म्हण चांगलंच आहे. पेट्रोलचे पैसे.
इलेक्ट्रिक गाडी आणली.
आता आपण आपण अ, कुठे गेलो? सिद्धी मॅडम गायब झाली. आपण अ, अध्यक्षांना विचारू थोडा विचार.
कोण वृद्ध असतील त्यांच्यासोबत, त्यांना असं वाटू नये की त्यांच्यासोबत त्यांची नातवंड नाही दिवाळी खेळायला.
हम्म. हा.
एवढंच.
फोन आता जपतो.
कसं वाटतंय?
घेत नाही काय नाही, फायदा.
सकाळ समूहाच्या आणि
आनंद आहे, आनंद आहे.
हे प्रत्येक वेगळ्या वेगळ्या कॉलेजचे
या या.
एकाच कॉलेज, पुणे शहरातल्या सगळ्या कॉलेजचे.
लहान नाही.
दिवाळीच्या शुभेच्छा.
तुम्हाला
भेटायला आला त्याबद्दल आनंद आहे.
आजी आजोबांना सर्वांना सर्वप्रथम दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. दीपावली सण हा महाराष्ट्रातील किंवा अ, किंबहुना भारतातील हा सगळ्यात प्रमुख सण म्हणून साजरा केला जातो. आपल्याला, आपल्या घरातल्यांना, आपल्या जवळच्या लोकांना, नातेवाईकांना आनंद देण्याचं काम असतं.
काय अ, माझं नाव समृद्धी राजेश कदम. मी S K M Sinhagad school of business मॅनेजमेंटमध्ये आता लास्ट इयरला आहे. तुम्हाला सगळ्यांना भेटून दिवाळीची सुरुवात ही अशा पद्धतीने आम्ही सगळे करतोय तरुण पिढी. खूप छान वाटतंय तुम्हाला सगळ्यांना भेटून वगैरे. तुमचे आनंदी चेहरे बघून आमच्यात आनंद उत्साह म्हणजे वाढतोय. आता दिवाळी आम्ही खूप सेलिब्रेट छान करू. तुमच्या सगळ्यांचे थोरा मोठ्यांचे आशीर्वाद आम्हाला लाभले, असेच आशीर्वाद सगळ्यांचे असू द्या आमच्या आम्हाला.
बिझनेसमध्ये जर उतरायचं असेल तर त्याच्या प्रकारचं ट्रेनिंग इन ह्या कन्सेप्टच्या माध्यमातून ते देत असतात. तर मी आत्ता पुणे शहराचे इन ह्या प्रोजेक्टचे प्रमुख गौरव सर यांना इथं आमंत्रित करतो. त्यांनी कृपया सर यावं. यानंतर मी अ, अ, कॅप्टन सुनील कुलकर्णी सर यांना इथं बोलवतो सर. आणि ममता डे केअर ज्येष्ठ नागरिकांसाठी हा उपक्रम चालवणाऱ्या माही मॅडम अ, यांना मी बोलवतो.
आत्ता असं सगळी म्हणतोय की भारत हा सगळ्या जगातील सगळ्यात जास्त तरुण असणारा देश आहे असा आत्ता आपण सगळे किंवा जगात आत्ताच असंच इंटरप्रिटेशन होतंय की सगळ्यात जास्त तरुण आपल्या भारत देशामध्ये आहेत. तर बरोबर पंधरा किंवा वीस वर्षानंतर ही परिस्थिती ड्रास्टिक चेंज होणार. यामध्ये जगातील सगळ्यात जास्त वृद्ध लोक असणारी भारत देश होणार. म्हणजे आम्ही ज्या आत्ता फेजमध्ये आहेत, बरोबर वीस वर्षांनी आम्ही वृद्ध असणार. जसा एखाद्या गोष्टीचा गुण असतात तसे दोष पण असतात. तर जे दोष असतात ते काय असतात, ते दोष आपल्याला दोषांना कसं बाजूला करता येईल किंवा त्यामध्ये काय बदल घडवून आणता येतील यासाठी कर सर आम्ही हा प्रोजेक्ट सुरू केलेला आहे. थोडंसं एक वेगळ्या प्रकारचं आहे. वृद्धाश्रम आणि डे केअर सेंटर या दोन्ही कन्सेप्टमध्ये खूप वेगळा फरक आहे. वृद्धाश्रम आणि घर ह्याच्यामध्ये सुवर्णमध्य साधण्याचं काम ह्या संस्थेमार्फत केलं जातं. माही मॅडम गेले दहा ते बारा वर्ष झाले ज्येष्ठ नागरिकांसाठी काम करतायत, महिला सबलीकरणासाठी काम करतायत. त्यांनी प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर म्हणून एच I व्हीग्रस्त मुलांसाठी काम केलंय, परत महिलांसाठी काम केलंय. आणि हे सगळं करत असताना त्यांना असं वाटलं की आपण जे काही करतो ह्याचा प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकाला ह्याचा कसा उपयोग करता येईल. तर त्यांच्या डोक्यात आलं की आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी काम करतोय तर अजून जोमानं काम करावं, म्हणून त्यांनी ह्या सीड फाउंडेशनच्या अंतर्गत ममता डे केअरची स्थापना केली.
यांना सिनियर सिटीजन म्हणजे आपले जे आजी आजोबा लोकांच्यासाठी आम्ही हे एक डे केअर चालवतो. आमच्याकडे अशी कन्सेप्ट आहे की हे अ, वृद्धाश्रम, जसं सरांनी सांगितलं, वृद्धाश्रम आणि घर ह्यातला एक सुवर्ण मध्य साधला जातो. हे आजी आजोबा आमच्याकडे सकाळी आमच्याबरोबर येतात. आल्यापासून त्यांचा स्ट्रक्चर प्रोग्राम ठरलेला असतो. अगदी प्रार्थनेपासून, ग्रुप ॲक्टिव्हिटीपासून आपण सुरुवात करतो. त्याच्यामध्ये प्रार्थना असते, एक वातावरण निर्मिती होते आणि त्याच्यानंतर मग वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज. फक्त येतायत, बसतायत, चहा, नाश्ता, जेवण खाण होतं असं होत नाही. तर ह्याच्याबरोबर आपण ब्रेन रिलेटेड ॲक्टिव्हिटीज असतात, काही अम, खेळ असतात किंवा आर्ट अँड क्राफ्ट असतं, पेंटिंग असतं, रंगसंगत असते. ह्या सगळ्या गोष्टींना आपण वाव दिला जातो. ह्यांना एक बोलण्याचा आत्ता म्हणजे आपण कसं अन्न वस्त्र निवारा ही जशी माणसाची भूक आहे, गरज आहे, कपडे जशी गरज आहे, तसं ह्या वयामध्ये बोल बोलणं ही एक भूक आहे आणि ती ही भूक इथं इथं त्यांना प्लॅटफॉर्म दिल्यामुळे इथं ती भागवली जाते. तर त्या छान सांभाळतात. सीमाताई आहेत, त्या आमच्या नर्स आहेत. मायाताई म्हणून आणखी एक आमच्या नर्स आहेत, त्या नाईटला असतात. डे आणि नाईट दोन्ही आपल्याकडे नर्सिंगची फॅसिलिटी आहे, म्हणजे नर्सही असतात, मेडिकल केअर दिली जाते, त्याच्या अंडर आपल्याकडे डॉक्टर येतात, व्हिजिटर डॉक्टर असतात. आणि प्लस आमच्या आणखीन अ, सगळ्यात आमचे आधारस्तंभ म्हणून सुनील कुलकर्णी, एक्स आर्मी रिटायर आहेत, तर ते आमचे आधारस्तंभ आहेत. अ, चित्रा कुलकर्णी ह्या अ, आमचा आधारस्तंभ आहेत. हे पती पत्नी आहेत आणि ह्यांच्या ह्यांची साथ आम्हाला खूप आहे. दामले आजी आहे किंवा आमच्या काळे आजी आहे, ह्या सगळ्या आजी आजोबा लोकांचा पण खूप आशीर्वाद, दुवा मिळतात आणि ह्या दुवाच आम्हाला पुढे घेऊन जातात.
नाही अशी एक आमची भावना झाली होती, ती त्यांनी जागृत केली. आमच्याकडे काय काय देतात त्याचे एवढे शब्द लिहा, धचा म करा, म चा ध करा, आणि ते आम्ही सगळे असे शब्द तयार करतो. म्हणजे आमचं डोकं परत मेंदू हलायला लागलाय असा. हे सर पण तसेच करतात आता. म्हणजे इथं कंटाळा हा प्रकारच नाही आहे आमच्याकडे. आणि हे सर पण येतात तेव्हा आम्हाला काय ना काहीतरी सांगतात. त्यांचा त्यांचा एक बिझनेस असतो काहीतरी, पण मॅडम म्हणजे देवी आहे.
नाही नाही
मी अजून जास्त काही सांगू शकत नाही.
Thank you. सगळ्या बोलक्या भावना आहेत. आणि अ, अजून एक सांगायचं,
मला काही फार सांगायचं नाहीये, पण ममता हे नाव अतिशय सार्थ आहे. या ठिकाणी सगळे शिकवणारे सुद्धा आम्हाला, नंतर आमचे सहकारी सुद्धा सगळे अतिशय प्रेमळ आहेत.
मी आकाशवाणीमध्ये डेप्युटी डायरेक्टर म्हणून रिटायर झाले एक वर्षापूर्वी आणि हे ममता डे केअर सेंटर त्याच्याशी सुरू झालं होतं, त्यामुळे मी याच्याशी आधीपासून थोडीफार जोडलेली होते. मॅडम जे म्युझिक थेरपी शिकलेले आहेत त्याचे काही क्लासेस आमच्याकडे व्हायचे, त्या निमित्ताने हे आमचं
खरं काय ऐंशी? अठरा.
माझं एटी थ्री आहे.
हा? प्रिय आहेत का? बर.
तुम्ही पण.
एटी?
माझं eighty three.
Eighty three.
Eighty two complete.
अरे वा.
ब्याऐंशी.
ब्याऐंशी. पहिल्यांदा वय सांगितलं, ती काय म्हणते माहिती का?
सोळा वर्षाची, मी वीस वर्षाची.
तुमचं किती वय आहे?
एक्क्याऐंशी.
Eighty one. काळ्याचे तुझं किती वय आहे? पंचावन्न. बर, ती पण त्र्याऐंशी.
Eighty three.
Yes sir, म्हणजे सांगण्याचा उद्देश काय की सगळे
S K N S S B M म्हणजे सिंहगड स्कूल ऑफ बिझनेस मॅनेजमेंटचा विद्यार्थी आणि सकाळी इनमध्ये पुण्याचा अध्यक्ष आहे, ज्याच्यामध्ये आम्ही इनच्या माध्यमातून विविध सारे असे समाजकारण करतच असतो. आणि
आई वडील असतात त्यांना ते सोडून देतात, ते बाहेर इकडे निघून येतात. माझे स्वतःचे आजी आजोबा गावाला राहतात, पण ते असे तुमच्यासारखे म्हणजे जास्त पण जास्त एजचे नाही आहेत, कमी एजचे. पण मला इथे बघून असं आश्चर्य होतं की तुम्ही सगळे एवढं खुश राहताय. मला जास्त बोलता येत नाहीये पण, कारण की मला असे आनंदाच्या उकळ्या फुटते ते तेवढं तुम्हाला बघून. उपक्रम चालू ठेवलाय, कारण की मी
आम्ही सगळे जर आता आपण बघायला चाललो सेंटर कसं आहे. हे बघा, हिला मी ट्रोल करणार. हे बघा,
अरे वा, वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी.
हो,
मस्त.
हां,
गेलो. गोरे सर, गोरे सर या, गौरव सर डे केअरचा लोगो देतो.
काय म्हणतो सर? हां, चालेल.
संतोष सर,
अरे कस्तुरी काय म्हणते बघ, जेव्हा आमरस असतो तेव्हा आम्हाला पण बोलवत जावं.
गौरव सर, संतोष दादा.
हिला
तर ह्या आजी आजोबांच्या जवळ जायचं साधन काय माहिती आहे?
इकडे बघा, खूप अतिशय असे उपक्रम घेतले.
संगीत आणि कलर्स.
भारी भारी.
कलर आहेत ना, कलर कलर हे प्रत्येकाला खूप आवडतात. तुम्ही पण कधीतरी बघा, आपण का पांढऱ्या कलर शर्ट घालतो, का मला काळा कलर आवडतो, ते अटॅचमेंट असते त्या कलरची, आणि यांची सगळी संपलेली असते त्या वयामध्ये. त्यामुळे कलर कलर करत करत असताना चेहरा खूप त्यांचा आनंद येतो, पण घेऊन जातो. अशा व्हॅन आहेत संस्थेच्या, ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी. जेवणावरती विशेष लक्ष असतं. हे व्हिजिटर सगळे असे येतात. मग असे दादा म्हणलं मी तबला वाजवायला येणार आहे, परत बासुरी वाजवायला येणार आहे. त्या बाजूला परत ॲक्टिव्हिटी कशा पद्धतीने ख्रिसमसपासून दिवाळीपर्यंत सगळे सण साजरे होतात. टॉयलेट पेपर असतो ना आपला, आपण घरी वापरतो काही संस्थेत वापरतो
ते बनवलंय का?
त्याच्या राहिलेला तो पुठ्ठा असतो तो.
टॉयलेट पेपरच्या आतमध्ये, हा त्याच्या आतमध्ये एक गोल असतो. ते आम्ही वर्षभर जेवढे टॉयलेट पेपर संस्थेत किंवा घरी वापरतो तो पुट्टा सगळं वाया जाऊन देत नाही. त्यानंतर प्रत्येक वर्षी अशा पद्धतीने ॲक्टिव्हिटी केली जाते. पण त्या विकत मिळतात, त्याला कलर करून द्यायचे. बरं, हेच आता अजून थोडंसं झुरमुळ्या आणि खाली एक काहीतरी लावायचं आणि आज संध्याकाळी जाताना हे त्यांना त्यांच्या घरी द्यायचं. सर सगळ्यात महत्त्वाचं सांगू का तुम्हाला, ते हजार रुपयाचं घेतील विकत, तर हा सगळं त्यांच्या घरात किंवा देवाऱ्यात लावलं जातं.
हे त्यांनी तयार केलं.
बरोबर.
त्या बाजूला सगळं जेवण बनतं, इथल्या इथंच सगळं, कुठलीही गोष्ट बाहेरची त्यांना दिली
प्रश्न पडला मला.
बाहेर ना वा.
जात नाही. माही मॅडम आहेत, त्यांचं सर न्यूट्रिशनमध्ये पण डिप्लोमा आहे, त्यामुळे त्यांचं काय असतो चार्ट. साधी एक गोष्ट तुम्हाला दाखवतो की त्यांना आपण काय जेवायला देतो रोज ह्याचं क्लिअर रेकॉर्ड असते. कधीही म्हणजे तुम्ही आज तुम्ही आलाय म्हणून नाही, कुठलीही तारीख काढायची तुम्ही, त्यांना आम्ही दिवसभरात काय देणार खायला ह्याच्यापासून सगळं लिहिलेलं असतं. एकच उदाहरण तुम्हाला सांगतो सगळ्यांना. पाच दहा तारखेला यांना आम्ही काय खायला दिलं, साबुदाणा खिचडी दिली, अकराला सरबत दिलाय, जेवणामध्ये पोळी, वांग भाजी, चटणी, काकडी, कोशिंबीर दिलाय, तीन वाजता बिस्किट दिले, साडेचार वाजता राजगिरा लाडू दिलाय, संध्याकाळी जे इथं राहायला त्यांना पोळी भाजी, दहा वाजता दूध आणि त्यानंतर झोप.
म्हणजे सकाळी वेगळे असतात आणि संध्याकाळी वेगळे असतात का?
नाही काय दिवसा राहणारे वे जो चोवीस तास राहतात ती आहेतच आपल्याकडे,
डे नाही, डे केअर आहे ना.
हां.
हा हा,
त्याच्याबरोबर मग डे केअरला येणारे. तर काय असतं की आम्ही त्यांना काय देतोय सर, एखाद्या आजी आजोबाला हिथं काय होणार नाही, तर घरी अनेक अनलिमिटेड खाल्ल्यामुळे काही त्रास होतो. निगेटिव्ह काही गोष्ट नाही आहेत, कारण आपण काय देतो आजी आजोबांना हे महत्त्वाचं आहे.
बरोबर.
त्यांचा डाएट पूर्ण फॉलो केला जातो.
वा.
इथं सगळं अशा पद्धतीने आहे. इथं इथे
हे रूम आहे वरती सेकंड फ्लोअर. सो
मेडिकल केअर
चहा प्यायचा का? चहा प्यायचा?
गौरव संध्याकाळी
हम्म.
टाईप आहे. आणि मग इथं जिथं दुपारी आराम करतात, संध्याकाळी जे राहिलं त्यांना मग इथं राहतात. पलीकडे एक रूम आहे, ते पण जातात. संध्याकाळी पाच नंतर सात पर्यंत सगळे तिथंच असतात. सगळ्यांना कमोड, टॉयलेट,
वा. हम्म.
बसायला काही कॅरम वगैरे खेळ असतो. मग इथं टेरेस आहे मोठ्याचा मोठा वरती सगळं त्या गेट पासून सगळं चोवीस तास गेट लॉक असतं. तुम्ही आला तरी माझ्यामध्ये एक दोन मिनिटं थांबावं लागेल, ते बंद आहे.
सगळेजण बघतात बघा, जस्ट एक्सप्लोरिंग इथं काय काय होतं.
ओके.
हम्म, बोला.
मी इथे सरांना बोलत होतो की आहे ना, तुम्ही इथे राहा, ते स्वतः डॉक्टर आहेत, ते अं, त्यांची जास्त केअर करू शकतात, त्यांना एक्सपिरियन्स आहे.
हम्म.
काय करता तुम्ही?
जेवता.
जेवतो. काय नाही, आमचीच काळजी घ्यायची वेळ आलेली आहे. आम्ही थोड्या दिवसात तिथंच दिसेल तुम्हाला झोपलेलं.
हा हा, ठीक ठीक गोष्ट बोलली. प्रीती राम, कसं वाटते? प्रीत नाव आहे, नाव is a Preeti Ram. एका प्रत्येक गोष्टीवर घाम करायला हवा नाही पण आराम. वा वा.
आवडलं का ते आले भेटायला?
नक्की तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा.
हाय टाटा.
ममता पवार आहे. भारती विद्यापीठ इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसीमध्ये आहे मी सेकंड इयरला. आणि अ, आजचा एक्सपिरियन्स सांगावा तर असा मी कधी एक्सपिरियन्स केला नाही. मी माझ्या बर्थडेला अनाथ आश्रमात वगैरे जाते, अ, म्हणजे काही काही गोष्टी देते.
मी S K N Sinhagad school of business मॅनेजमेंटमध्ये आता सिद्धेश साळुंकेसोबत लास्ट इयरला आहे. अ, सकाळी इनकडून बऱ्याच ॲक्टिव्हिटीजमध्ये मी पार्टिसिपेट केलं आहे आधीसुद्धा. खूप छान वाटतं अ, असं अशा ठिकाणी आपण जेव्हा आपलं योगदान कुठेतरी समाजाला देत असतो थोडं. आपले आजी आजोबा सुद्धा घरी असतात, आपण त्यांच्यासोबत थोडा वेळ घालवतो, आपल्याला आनंदच वाटतो. अ, इथे आल्यानंतर ह्यांच्यासुद्धा ह्यांच्या चेहऱ्यावरचे आनंदा आनंदाचे क्षण पाहून आपल्याला एक आप दिवाळी आपली एक छान सेलिब्रेट होईल आता. Thank you sir, आम्हाला इथे सगळ्यांना ही संधी दिली तुम्ही की सगळ्यां ह्यांचे काहीतरी थोडे अ, त्यांच्यासोबत टाइम वगैरे स्पेंड करण्यासाठी.
मी शिवम साठे, मी शाहू कॉलेजमधनं आलो आहे. मी इन या नेटवर्कचं मी उपाध्यक्ष आहे आपल्या कॉलेज. तर मला इथं येऊन भारी वाटलं, पण माझी फक्त एक इच्छा राहिली, ती म्हणजे वाजवायची
आणि आमचे गाणं म्हणायचे.
बाकी काय विषय नाही. आम्ही पुढच्या वेळेस येऊ नक्की. आणि आम्हाला तसं भारी वाटलं सगळ्यांना चर्चा.
पहिल्यांदा अशी मी एकदा भेट दिली आहे आणि प दिवाळीची पहिली सुरुवात मी इथपासून करते. सो thank you आणि इथे बोलवल्याबद्दल.
हॅलो एव्हरीवन, माझं नाव रोहित गायकवाड. तर मी शाहू विद्या मंदिरमधून आलो. हा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता. जे मी आता माझे आजी आजोबा नाही आहेत, तर जे मी गेले तीन ते चार वर्षापासून जे मिस करत होतो ना, ते यांना भेटून म्हणजे असं एकदम एक एकदम छान वाटलं. जे आपण मिस करत होतो खरं ते ते आज मला इथे येऊन भेटलं.
दादा बोलतायत.
नमस्कार, मी रोशन गुरव, मी कॉलेजमध्ये उपाध्यक्ष आहे. खरं तर मला अध्यक्ष समजतं सगळेजण घेतले.
टाळ टाळ टाळ.
तुमच्या
इनचं डेप्युटी स्पोक्स पर्सन आहे, म्हणजेच उप उपसभापती.
हा.
आणि मी भारती विद्यापीठ आयुर्वेदिक कॉलेजमध्ये आहे, आता फायनल इयरला आहे. भूक लागली, आपण येऊया लवकर.
कुठल्याही कार्यक्रमासाठी किंवा कुठल्याही जे आपल्याला करायचे पुढचं काय ते सर सांगते.
मला एक महिना झाला.
एका महिन्यातच खूप आम्हाला मोटिवेट केले.
आणि मी माझं नाव गौरव राजळे, मी नगरला होतो. मी तिथं दोन वर्ष हँडल केलं. याच्या अगोदर इव्हेंटमध्ये होतो लोकमतला. आता इथे पुण्यामध्ये आलोय. माझं काम फक्त एवढंच राहणार आहे की तुमच्यासोबत कनेक्शन तयार करणं, चांगलं विद्यार्थी आपल्याला जोडायचे आणि कॉलेज कम्युनिकेशन हे असतं.
सगळेजण चाललेत बघा. आमचे सिद्धेश दादा पण निघालेत. हे बघ, सगळेजण निघालेत. कार्यक्रम संपलेले आहे. बाय.
अरे भाई, thank you so much.
कार्यक्रम संपलाय, आता आपण निघालोय. सगळ्यांना जय दिवाळी, भेटूया संध्याकाळी.
हॅपी दिवाळी, शुभ दिवाळी.
जय दिवाळी, भेटूया संध्याकाळी.
दुर्वा गॉगल.
<laughs> ते वाटलं हात मिळवते.
मारायला ते काय म्हणणार. चला, बाय गाईज, बाय.
बाय. जाऊ द्या, सरांनी गाडी बंद केली. कसं वाटलं आज तुला? कसं वाटलं तिथू? कसं काय सहन करतेस? काय इथं बघा, आम्ही आमचे बोलू. हाय, कसं वाटलं रोहित, आज आपण आलोय इथं?
खूप छान वाटलं मला.
खूप छान वाटलं. पहिला एक्सपिरियन्स होता सगळ्यांशी, असं आपुलकी वाटली मला आणि खूप छान वाटलं. हे निसर्ग छान आहे आणि त्यांचं जेवणाचं
नाही, निसर्ग
निसर्ग
जे- जेवणाचं
निसर्गामध्ये हा
जेवणाचं आणि गोळ्यांचं वगैरे सगळं औषधांचं वगैरे
लक्ष ठेवलं जातं. हा.
छान वाटलं.
समोरासमोर सगळ्यांना बोलायशी वाटत नाही, लाज होती. शिवम आहे.